नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय twenty three point one सोडविणार आहोत. यामधील पहिला प्रश्न, सुरेश व रमेश यांना सत्र परीक्षेमध्ये मराठी, इंग्रजी, विज्ञान व गणित या विषयामध्ये मिळालेले गुण हे आपल्याला जोड स्तंभामध्ये दाखवलेले आहेत. त्यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत आपल्याला. सुरेशसाठी हा व्हाईट कलरचा स्तंभ घेतलेला आहे आणि रमेशकरिता डार्क कलरचा स्तंभ घेतलेला आहे. वाय ॲक्सिसवर आपल्याला गुण दिलेले आहेत आणि एक्स ॲक्सिसवर आपल्याला विषयांची नावे दिलेली आहेत. तर यावरून आपल्याला या प्रश्नांची उत्तरे काढायची आहेत. पहिला प्रश्न काय आहे पहा, रमेशचे चारही विषयातील गुण किती? आता रमेशकरिता आपल्याला कॉलम कोणता घ्यायचा आहे? हा डार्क कलरचा घ्यायचा आहे. रमेशचे चारही विषयातील गुण, रमेशकरिता आपल्याला डार्क कॉलम घ्यायचा आहे. चारही विषयाचे मराठीचे गुण किती आहेत पहा, हे पहा मराठीचे गुण किती आहेत पन्नास, अधिक इंग्रजीचे गुण किती आहेत डार्क कलरचेच फक्त, हे साठ होतील आणि पाच म्हणजे पासष्ट, प्लस विज्ञानाचे गुण किती आहेत ऐंशी आणि गणिताचे गुण किती आहेत नव्वद. ही आपल्याला बेरीज करायची, किती होणार आहे पाच, आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा आणि सहा तेवीस आणि पाच अठ्ठावीस, दोनशे पंच्याऐंशी. चारही विषयाचे गुण रमेशचे किती असतील दोनशे पंच्याऐंशी, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. दुसरा प्रश्न, दोघांच्या या चार विषयातील एकूण गुणामधील फरक किती? आता रमेश आणि सुरेश या दोघांच्या चार विषयातील एकूण गुणामधील फरक काढायचा आपल्याला, म्हणजे रमेशचे एकूण गुण काढायचे आहेत चारही विषयाचे आणि सुरेशचे पण चारही विषयाचे गुण एकूण किती आहेत ते काढायचे आहे आणि नंतर आपल्याला दोघांची वजाबाकी करायची आहे. तर पहा, सुरेशकरिता हा व्हाईट स्तंभ आहे आणि रमेशकरिता डार्क स्तंभ आहे. आता आपण काय करू, सुरेश आणि रमेश चारही विषयाचे गुण आहेत सत्तर आहेत तर एकाचे पन्नास आहेत, सत्तर तर पन्नास बरोबर आहे, ऐंशी आणि हे पासष्ट. विज्ञानाचे गुण किती आहेत? विज्ञानामध्ये पंच्याऐंशी आणि ऐंशी. गणितामध्ये सुरेशचे गुण आहेत ऐंशी तर रमेशचे गुण आहेत नव्वद, म्हणजे ऐंशी आणि नव्वद दोघांची बेरीज घ्यायची आपल्याला. ही बेरीज किती होईल पहा, रमेशची बेरीज आपण पहिल्याच प्रश्नामध्ये काढलेली, ही दोनशे पंच्याऐंशी आली होती बरोबर आहे, आणि सुरेशची किती येईल आता पाच, आठ, सोळा, चोवीस आणि सात, एकतीस. आपल्याला दोघांचा फरक विचारलेला आहे. तीनशे पंधरामधून दोनशे पंच्याऐंशी गेले तर काय राहतील? तीस राहतील, बरोबर आहे. म्हणजे दोघांच्या विषयामधील एकूण गुणामधील फरक किती येणार आहे? तीसचा येणार आहे. तिसरा प्रश्न, रमेशला भाषा या विषयात एकूण किती गुण पडले? पहा, येथे दोन प्रकारच्या भाषा आहेत, मराठी आणि इंग्रजी. आपल्याला रमेशचे काढायचे आहे. रमेशसाठी कोणता कॉलम आहे? डार्क कॉलम आहे. म्हणजे रमेशचे मराठीचे गुण किती आहेत? पन्नास आणि इंग्रजीचे गुण किती आहेत? पासष्ट आहेत, बरोबर आहे. डार्क कॉलम पासष्टपर्यंत आहे, हा साठपर्यंत आणि वर पाच वाढलेला आहे म्हणजे पासष्टपर्यंत आहे. म्हणजे पन्नास आणि पासष्ट किती होतील? एकशे पंधरा. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. चौथा प्रश्न, सुरेशला गणित या विषयात विज्ञानापेक्षा किती गुण कमी पडले? पहा, आता सुरेशकरिता आपल्याला हा व्हाईट कॉलम आहे, गणित आणि विज्ञान. गणित या विषयात सुरेशला गणितात किती पडलेले आहेत? व्हाईट कलर ऐंशी आहेत, बरोबर आहे. आणि विज्ञानामध्ये गुण किती पडलेले आहेत? पंच्याऐंशी आहेत. दोघांचा फरक किती आहे? ऐंशी आणि पंच्याऐंशी, दोघांचा फरक किती आहे? पाचचा फरक आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. पुढचा प्रश्न, रमेश व सुरेशच्या मराठी विषयांचे गुणोत्तर किती? पहा, रमेश आणि सुरेश यांच्या मराठी विषयांचे गुणोत्तर काढायचे. रमेशचे मराठीचे गुण किती आहेत? रमेशकरिता डार्क कॉलम आहे, म्हणजे रमेशचे मराठीचे गुण पन्नास आहेत आणि सुरेशचे किती आहेत? सत्तर. यांचं गुणोत्तर घ्यायचं आपल्याला, म्हणजे पन्नास आणि सत्तर यांचं गुणोत्तर शून्य शून्य कट होईल, काय राहील? फाईव्ह अपॉन सेवन, म्हणजे गुणोत्तर काय येणार आहे? पाच जसे सात. म्हणजे पर्याय क्रमांक हा चार आपला बरोबर आहे. पहा, पाचवा प्रश्न, सुरेश व रमेशच्या कोणत्या विषयांचे गुणोत्तर सोळा जसे तेरा आहे? पहा, सुरेश आणि रमेश दोघांच्या गुणांचं आपल्याला गुणोत्तर घ्यायचं आहे. कोणत्या विषयाचं सोळा जसे तेरा येणार आहे? सुरेशचे मराठी विषयाचे गुण किती आहेत? सत्तर आणि रमेशचे किती आहेत? पन्नास. यांचं गुणोत्तर, हे गुणोत्तर किती येणार आहे? हे झालं मराठी विषयाचं गुणोत्तर. मराठी विषयाचं गुणोत्तर शून्य शून्य कट होईल, म्हणजे सात जसे पाच येणार आहे, बरोबर आहे. सेवन अपॉन फाईव्ह म्हणजे काय? सात जसे पाच. आता इंग्रजी विषयांचं गुणोत्तर काढू आपण. इंग्रजीचं गुणोत्तर पहा, सुरेशचे किती आहेत? ऐंशी आहेत, तर रमेशचे किती आहेत? पासष्ट आहेत. म्हणजे ऐंशी आणि पासष्ट हे गुणोत्तर किती येणार आहे पहा, दोन्ही संख्येला आपण पाचने डिवाइड करू शकतो, म्हणजे हे तेरा पाचे पासष्ट आणि सोळा पंचे ऐंशी होईल, बरोबर आहे. म्हणजे सोळा जसे तेरा येईल, सोळा जसे तेरा. हे गुणोत्तर कोणत्या विषयाचं आहे? इंग्रजी विषयाचं आहे. आपल्याला तेच विचारलेलं आहे, सोळा जसे तेरा कोणत्या विषयाचं गुणोत्तर आहे, म्हणजे इंग्रजी विषयाचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. दुसरा प्रश्न, येथे आपल्याला या आलेखामध्ये आंबे गावात गेल्या वर्षी व या वर्षी महिन्यानुसार पडलेला पाऊस दाखवलेला आहे. एक्स ॲक्सिसवर महिने घेतलेले आहेत आणि वाय ॲक्सिसवर आपल्याला पाऊस किती पडला मिलीमीटरमध्ये दाखवलेला आहे. आलेखाचे निरीक्षण करून आपल्याला दिलेल्या प्रश्नांची उत्तरे काढायची आहेत. पहा पहा यावर्षी किती पाऊस पडला तो आपल्याला व्हाईट कलरच्या स्तंभाने दाखवलेला आहे आणि गेल्या वर्षी किती पाऊस पडला तो आपल्याला डार्क कलरने दाखवलेला आहे. पहा, पहिला प्रश्न काय आहे? आंबे गावात यावर्षी जून व जुलै म या दोन महिन्यात किती मिलीमीटर पाऊस पडला? या वर्षीसाठी आपल्याला कोणता कॉलम आहे? हा व्हाईट कलरचा कॉलम आहे. जून महिन्यात आणि जुलै महिन्यात काढायचं आहे. जून महिन्यात किती पडलेला आहे? वीस, वीस मिलीमीटर, बरोबर आहे. आणि जुलै महिन्यात किती पडलेला आहे? व्हाईट कलर पस्तीस. मग दोघांची बेरीज किती होणार आहे? पंचावन्न, पंचावन्न मिलीमीटर पाऊस पडलेला आहे जून आणि जुलै मिळून. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. पहा, दुसरा प्रश्न, गेल्या वर्षी, गेल्या वर्षीसाठी आपल्याला कोणता कॉलम घ्यायचा आहे? डार्क कलरचा कॉलम घ्यायचा आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये पडलेला पाऊस. आता गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये पाऊस किती पडला आहे? हा दहा पडलेला आहे, बरोबर आहे. दहा मिलीमीटर गेल्या वर्षी पडलेला आहे. तर यावर्षी ऑगस्टमध्ये, यावर्षी म्हणजे कोणता कॉलम घ्यायचा आपल्याला? व्हाईट कलरचा घ्यायचा आहे. आणि ऑगस्टमध्ये किती पडलेला आहे? पन्नास, पन्नास म्हणजे किती पट होता? दहा आणि पन्नास, समजा एक्स पट. एक्स म्हणजे काय आपण पट समजू, एक्स पट. तर यावरून एक्सची किंमत काय येईल? म्हणजे पट किती आहे आपल्याला काढता येईल, म्हणजे दहा भागिले पन्नास होणार आहे, बरोबर आहे. म्हणजे पट शून्य शून्य कॅन्सल, म्हणजे काय येईल? वन अपॉन फाईव्ह पट, बरोबर आहे. म्हणजे वन अपॉन फाईव्ह पट होता, एक पंचमांश. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. तिसरा प्रश्न, जुलै महिन्यात यावर्षी व गेल्या वर्षी पडलेल्या पावसाचे प्रमाण किती? आता जुलै महिन्यात यावर्षी, यावर्षी म्हणजे आपल्याला व्हाईट कॉलम घ्यायचा आहे. हा जुलै महिना, यावर्षी पडलेला पाऊस किती आहे? पस्तीस आहे.
आणि गेल्या वर्षी, गेल्या वर्षी म्हणजे आपल्याला डार्क कॉलम घ्यायचा आहे, तो किती आहे? दहा आहे. ह्यांचं गुणोत्तर पस्तीस भागिले दहा म्हणजे आपण काय करणार, ही काटाकाटी करू आपण, संक्षिप्त रूप घेऊ. पाच दोन्ही दहा, पाच सात पस्तीस, सेवन अपॉन टू होईल, बरोबर आहे. जर गु सेवन अपॉन टू हा पर्याय दिलेला नाही आपल्याला, याला आपण असं लिहू शकतो, ही काटाकाटी करू आपण, म्हणजे बे एक बे हे किती होतील, थ्री पॉईंट फाईव्ह येईल, बरोबर आहे. म्हणजे three point five upon one येणार आहे. म्हणजे गुणोत्तर कसं येईल आपलं, तीन पॉईंट पाच जसे एक, हे गुणोत्तर येईल पहा. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. पहा पुढचा प्रश्न, ऑक्टोबर महिन्यात गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी किती पाऊस जास्त पडला? गेल्या वर्षी पाऊस किती पडला ऑक्टोबरमध्ये? गेल्या वर्षी म्हणजे डार्क कॉलम घ्यायचा आपल्याला, दहा पडलेला आहे, बरोबर आहे, दहा एम एम. यावर्षी म्हणजे व्हाईट कॉलम, यावर्षी पंचवीस पडलेला आहे. गेल्या वर्षी दहा एम एम पडलेला आहे आणि यावर्षी किती पडलेला आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये, पंचवीस एम एम, बरोबर आहे. किती जास्त पडला म्हणजे पंचवीस आणि दहा, फरक किती आहे पंधराचा, म्हणजे पंधरा एम एम जास्त पाऊस पडलेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. तिसरा प्रश्न, येथे आपल्याला एक्स ॲक्सिसवर आठवी वर्गाच्या तुकड्या घेतलेल्या आहेत, ए बी सी डी. तर पहिला प्रश्न काय विचारलेला आहे, इयत्ता आठवीच्या चारही तुकड्यामधील एकूण मुलांची संख्या किती? पहा ए तुकडीमध्ये किती विद्यार्थी आहेत, तीस आणि वीस. ए तुकडीमध्ये विद्यार्थी किती आहेत पहा, तीस आणि वीस. बी तुकडीमध्ये विद्यार्थी किती आहेत, हे वीस आहेत आणि हे किती आहेत, पस्तीस, म्हणजे वीस आणि पस्तीस. आता सी तुकडीमध्ये विद्यार्थी किती आहेत, हे वीस आहेत आणि हे किती आहेत, तीस, म्हणजे वीस अधिक तीस. आणि डी तुकडीमध्ये विद्यार्थी किती आहेत, हे तीस आणि हे पंधरा, तीस आणि पंधरा. सर्वांची बेरीज करायची आपल्याला. ही किती येणार आहे, पन्नास, हे पंचावन्न, पन्नास आणि ही बेरीज पंचेचाळीस, पन्नास शंभर, म्हणजे हे एकूण बेरीज किती येणार आहे, दोनशे. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. पहा मित्रांनो, येथे आलेख आपला या पानावर आहे आणि उरलेले प्रश्न या पानावर आहेत, त्यामुळे मी प्रश्न वेगळे लिहून घेतलेले आहेत, तेच प्रश्न आहेत. हा आलेख आपण येथे ठेवू असा. पहा आपल्याला दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे, बी या तुकडीचे मुलगे व मुली यांच्या संख्यांचे गुणोत्तर किती? आता बी तुकडी, बी तुकडीमध्ये मुलगे आणि मुली, मुलगेसाठी डार्क कॉलम आहे आणि मुलीसाठी काय आहे, हा व्हाईट कॉलम आहे. बी तुकडीमध्ये मुलगे आणि मुलीचं प्रमाण घ्यायचं आपल्याला. मुलगे किती आहेत, पस्तीस आणि मुली किती आहेत, वीस, म्हणजे पस्तीस भागिले वीस हे प्रमाण होईल, बरोबर आहे. तुकडी बी तुकडी बीमध्ये आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे मुलगे आणि मुलीचं. मुलगे किती आहेत? पस्तीस आणि मुली किती आहेत? वीस. जर ही काटाकाटी केली आपण तर काय होईल पहा, पाच चौक वीस, पाच सात पस्तीस, म्हणजे काय येईल? सेवन अपॉन फोर. म्हणजे प्रमाण कसं येणार आहे? सात जसे चार हे प्रमाण येणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर येणार आहे. पुढचा प्रश्न कसा आहे पहा, ए या वर्गातील मुलींची संख्या बी या वर्गातील मुलींच्या संख्येच्या किती पट आहे? पहा, ए या वर्गातील मुलींची संख्या, मुलीसाठी कॉलम कोणता आहे? हा व्हाईट कलरचा आहे. ए वर्गातील मुली किती आहेत? वीस. आणि बी वर्गातील मुलींची संख्या, बी वर्गातील मुली किती आहेत? वीसच आहेत. म्हणजे ए वर्गातील मुली वीस आहेत आणि बी पण वर्गातील मुली किती आहेत? वीसच आहे. संख्येच्या किती पट आहे? ही पट किती आहे? समजा आपण एक्स पट समजू आपण. एक्स म्हणजे काय? पट. तर एक्सची किंमत किती येईल आपल्याला? वीस भागिले वीस होईल, बरोबर आहे. हे गुणाकारामध्ये आहेत, इकडे वीस भागाकारामध्ये येतील. वीस भागिले वीस म्हणजे काय येईल? एक जसे एक, बरोबर आहे. म्हणजे काय? एक. एक म्हणजे काय? एक पट. सारखं आलं म्हणजे एक पट. जर हे वीस आणि चाळीस असतं तर हे दुप्पट झालं असतं. येथे सारखंच आहे म्हणून एक पट. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. चौथा प्रश्न, ए व सी या वर्गातील मुलींची एकूण संख्या. आता ए व सी मध्ये मुलींची संख्या, मुलीसाठी हा व्हाईट कॉलम आहे. ए आणि सी, ए एसाठी मुली किती आहेत? ए तुकडीमध्ये मुली किती आहेत? वीस आहेत. आणि सी मध्ये किती आहेत? तीस आहेत. म्हणजे दोघांची बेरीज किती होईल? पन्नास होईल, बरोबर आहे. ए आणि सी मध्ये पहा, ए व सी मुली किती होतात एकूण? वीस आणि तीस म्हणजे पन्नास मुली आहेत. आणि बी व डी, बी आणि डी तुकडी बीमध्ये वीस मुली आहेत आणि डीमध्ये किती आहेत? पंधरा आहेत. वीस आहेत आणि पंधरा आहेत. ही दोघांची बेरीज पस्तीस येणार आहे, बरोबर आहे. यातील फरक काढायचा आपल्याला, म्हणजे म्हणजे पन्नास मायनस पस्तीस, उत्तर काय येईल? पंधरा. म्हणजे फरक किती आहे? पंधराचा. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. पहा येथे मित्रांनो आपल्याला ज्वारीचं उत्पादन ह्या व्हाईट स्तंभानं दाखवलेलं आहे, पांढऱ्या कलरच्या स्तंभाने, आणि गव्हाचे उत्पादन ह्या डार्क कलरनं, डार्क ब्लॅक कलरनं आपल्याला दाखवलेलं आहे. तर यावरून काय आहे, ज्वारीचे सरासरी उत्पादन किती. आता पहा ज्वारीसाठी काय कोणता कॉलम आहे, व्हाईट कलरचा कॉलम आहे. आपल्याला ज्वारीचं सरासरी उत्पादन काढायचं आहे. तर त्यासाठी काय करावं लागेल, प्रत्येक वर्षी ज्वारीचं उत्पादन किती झालं आहे ती बेरीज करायची आणि किती वर्षे आहेत, एक दोन तीन चार पाच, म्हणजे त्या बेरजेला पाचने आपल्याला डिवाइड करायचं आहे. तर पहा, ज्वारीचं उत्पादन, ज्वारीसाठी कोणता कॉलम आहे? व्हाईट कलरचा कॉलम आहे. तर दोन हजार अकरामध्ये ज्वारीचं उत्पादन किती झालेलं आहे? पन्नास झालेलं आहे, बरोबर आहे. बारामध्ये पासष्ट आहे, क्विंटलमध्ये आहे. दोन हजार तेरामध्ये नव्वद क्विंटल झालेलं आहे. दोन हजार चौदामध्ये ऐंशी क्विंटल आणि दोन हजार पंधरामध्ये ज्वारीचं उत्पादन किती झालेलं आहे? सत्तर आणि पाच पंच्याहत्तर. ही पूर्ण बेरीज किती येणार आहे पहा, पाच आणि पाच दहा, हातचाला एक, आठ आठ सोळा, चोवीस, पंचवीस आणि सहा एकतीस आणि पाच छत्तीस, म्हणजे तीनशे साठ येईल, बरोबर आहे. तीनशे साठला आपल्याला सरासरी काढायची, म्हणून काय करावं लागेल? पाचने भागावे लागेल. पाचनं जर भाग दिला आपण तर काय होईल? पाच सात पस्तीस, एक राहील, पाच दोन्ही दहा, म्हणजे उत्तर काय येईल? बहात्तर क्विंटल. दुसरा प्रश्न, कोणत्या वर्षी ज्वारी व गव्हाचे उत्पादन समान व सर्वात जास्त आहे? ज्वारी आणि गहू दोघांचं उत्पादन समान आहे, म्हणजे त्या दो दोघांचे कॉलम कसे असतील? समान असतील. पहा, दोन हजार तेरामध्ये दोघांचं उत्पादन किती आहे? समान आहे, नव्वद नव्वद क्विंटलच आहे आणि सर्वात जास्त आहे, म्हणजे दोन हजार तेराचा कॉलम आहे तो दोन हजार तेरा, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. आता तिसरा प्रश्न, दोन हजार बारा साली गव्हाचे उत्पादन ज्वारीच्या उत्पादनापेक्षा किती क्विंटलने कमी आहे? दोन हजार बारा यावर्षी गव्हाचे उत्पादन ज्वारीच्या उत्पादनापेक्षा किती क्विंटलने कमी आहे? दोन हजार बारामध्ये ज्वारीचं उत्पादन किती झालेलं आहे? पासष्ट झालेले आहे आणि गव्हाचं उत्पादन किती झालेलं आहे? पन्नास. फरक कितीचा आहे? पंधराचा, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.